नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसाचा जोर आपल्याला काही ठिकाणी चांगला पाहायला मिळतो. आता मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी काही भागासाठी लागणार आहे. सविस्तर जिल्ह्याने देखील अंदाज पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांचा तालुक्यांचा समावेश आहे ते देखील अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आज रात्रीचा विचार केला तर परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली, उमरखेड या भागात मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील असा अंदाज सध्या स्थितीला आपल्याला दिसून येत आहे. हे देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. तसेच पुढे पाहू शकता इकडे पुसद वाशिमकडे देखील हे वातावरण सरकणार आहे. उमरेड, वर्धा, माकोना, देसाईगंज, चिखली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, कोंडली, वर्धा, आर्वी, अमरावतीपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी जोरदार अशा पावसाचं आगमन होत आहे. उमरेड या ठिकाणी जोरदार पाऊस सध्या स्थितीला चालू असल्याचं देखील शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे. अकोल्यापर्यंत पावसाची मजल राहील. नंतर जालना, तुरळक, छत्रपती संभाजीनगरच्या तुरळक भागात पावसाच्या सरी राहतील. बीड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. बारामती, इंदापूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात जास्त जोर राहणार नाही. एका दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस होईल. पुण्यात देखील ती स्थिती. नाशिक, जळगाव, धुळेच्या भागात देखील तीच शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वाधिक जोर राहणार नाही. एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम पाऊस पाहायला मिळेल. अचलपूर, वाशिम, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिवच्या भागात देखील तीच शक्यता आहे. चंद्रपूर, यवतमाळ, वर्ध्याच्या भागापर्यंत तसंच वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. परंतु रात्री जोर अचानकपणे वाढणारा तालुका म्हणजे नेर आहे. यवतमाळ तालुका जिल्हा देखील आहे. तसेच इकडे जिंतूर, हिंगोलीचा भाग असेल, सेलू, परभणी मध्यम ते जोरदार पाऊस. नांदेड, भोकर, पेठ, उमरी, गंगाखेडचा भाग असेल, कंधारचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. पावसाची तीव्रता वाढत जाणार आहे. चांगला जोर पावसात आपल्याला पाहायला देखील मिळू शकतो असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तसेच आता पाहायला गेलं तर पावसाच्या खंडाविषयी देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत.